हे भाजपचे नेते आहेत की गुन्हेगार? तसं बघायला गेलात तर भाजपमध्ये नेते कमी आणि गुन्हेगारच जास्त आहेत, जे अशिक्षित आहेत. दूरदृष्टी नसलेले अशिक्षित नेते आपल्यावर राज्य करत आहेत. गुंडगिरी, खोटेपणा आणि लबाडी हेच भाजपच्या नेत्यांचं काम आहे. भाजपचे नेते आपल्या तव्यावर पोळी भाजून घेत आहेत आणि सामान्य जनतेवर उपासमारीची वेळ येते. भाजपाची अशीच एक खासदार नवनीत राणा. राणा काही ना काही गोष्टींवरून ठळक होत असते, जसं की खोटं कास्ट सर्टिफिकेट बनवून जातीचा दाखला मिळवणे. नेमकं प्रकरण काय ते जाणून घेऊया. राखीव जागेवरून खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी मोची या जातीतील नसतानाही राणा यांनी वडिलांमार्फत बनावट कागदपत्रांच्या आधारे मुंबईतून तसा जातीचा दाखला मिळवला. शिवाय जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून वैधता प्रमाणपत्रही मिळवले. अशा आरोपाखाली राणा व सिंग यांच्या विरोधात मुलुंड पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाअंती न्यायालयात आरोपपत्रही दाखल केले होते. त्यानुसार खटल्याची सुनावणी सुरू होण्याच्या दृष्टीने आरोप निश्चिती होण्याकरिता न्यायाधीश मोकाशी यांनी दोघांना न्यायालयात हजर राहण्याचे निर्देश दिले. तरीही दोघांनी न्यायालयात हजेरी लावली नाही. नवनीत राणा यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे जातीचा दाखला मिळवला, तसेच जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून वैधता प्रमाणपत्रही मिळवले. असे गंभीर निरीक्षण नोंदवत मुंबई उच्च न्यायालयाने आठ जून दोन हजार एकवीस रोजीच राणा यांचा जातीचा दाखला रद्द केला. शिवाय दोन लाख रुपयांचा दंडही लावला. मात्र राणा यांनी भाजपात नुकताच प्रवेश केला आणि या खटल्याला स्थगिती मिळाली. तुमच्या लक्षात आलंच असेल, भाजप वॉशिंग मशीनमध्ये नवनीत राणा गेल्या आणि सगळे आरोप गुन्हे एकदम साफ झाले. नवनीत राणांसारखे खोटे आणि लोकशाहीला, या देशाला घातक असे नेते आपणास नकोत. चक्क न्यायालयातील वकिलांना जातीचा खोटा दाखला देऊन आपलीच बाजू खरी सांगणारे हे खोटे भाजपचे नेते देशाच्या विकासाला आणि सुरक्षा यंत्रणेलाही हानिकारक ठरत आहेत. देशाला सुशिक्षित, खरे आणि जनतेची सेवा करणारे नेते हवेत. म्हणूनच यावेळी नवनीत राणांना घरी बसवूया आणि अमरावतीमधील लोकांची सेवा करण्यासाठी भाजपने आजवर केलेल्या काळ्या धंद्याला लगाम घालण्यासाठी काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना भरघोस मतांनी विजयी करूया.